हेही शिकवलं जातं. त्याबरोबर समुद्र, नदी, विहीर, बोर, शिवमंदिर किंवा स्मशान यापासून किती दूर आपले घर असावे याची माहिती अतिशय सोप्या पद्धतीने गुरुजी आपल्याला या वर्गामध्ये सांगतात. राहण्यासाठी कोणते गाव असावे आणि गाव निवडताना त्या गावाबरोबर गावाच्या कोणत्या दिशेला राहावे किंवा कोणती दिशा आपल्याला शुभ, कोणती दिशा प्रगतिकारक याचाही विचार या माध्यमातून आपल्याला गुरुजी अतिशय छान शिकवतात. त्याचबरोबर षडवर्ग बल काढण्यासाठीची जी पद्धत आहे त्यावरून गुरुजी आपल्याला अतिशय सुंदर अशी माहिती या माध्यमातून आपल्याला समजते. षडवर्ग बल काढण्याची पद्धत कशा प्रकारे असते, आयाती सूत्रावरून घराचा आय कशा पद्धतीने काढला जातो, वाय कशा पद्धतीने काढला जातो, त्याचप्रमाणे नक्षत्र, योनी, वार, तिथी, नक्षत्र काढण्याची सुंदर व सूत्र पद्धत आपल्याला गुरुजी या ठिकाणी शिकवतात. त्यानंतर वास्तुमंडल म्हणजे काय याची सविस्तर माहिती गुरुजी आपल्याला या ठिकाणी देतात. वास्तुपुरुषाची जन्मकथा ही जी आपल्याला माहीत नाही ती कथा आपल्याला अतिशय सुंदर आणि छान अशी विस्तृत पद्धतीने गुरुजी आपल्याला या वर्गामध्ये शिकवतात आणि गुरुजींच्या सुमधुर अशा वाणीतून आपल्याला ती कथा ऐकायला छान वाटते. वास्तुमंडल हे किती पदांचे आहे व त्यांची नावे काय, ते कशा प्रकारे असतात ही माहिती आपल्याला या ठिकाणी गुरुजी आपल्याला सांगतात. आपल्याला माहिती होते त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक पदाची माहिती आपल्याला गुरुजी अतिशय समजावून सांगतात. त्यानंतर पुढचा विषय गुरुजी आपल्याला सांगतात की सोर्स झोन आणि सिंक झोन कोणत्या प्रकारे व कोणत्या पदामध्ये येतो ही गुरुजी माहिती आपल्याला या ठिकाणी सांगतात. त्याचबरोबर मर्मस्थान, महाना महानाड्या या सिद्धांताच्या अतिशय महत्त्वाचा अभ्यासही गुरुजी या ठिकाणी आपल्याला करून घेतात. त्याचबरोबर जमिनीचे विविध प्रकार याची माहितीही मिळते व गुरुजी व्यवस्थित समजावून आपल्याला सांगतात. त्यानंतर आपल्याला पुढच्या वेळेस विदेशा वास्तूविषयी माहितीही मिळते. त्याचबरोबर वास्तूचा व भवनाचा दरवाजा कोणत्या दिशेला व कोणत्या पदामध्ये असावा याचीही विस्तृत माहिती गुरुजी आपल्याला या ठिकाणी शिकवतात. या वर्गामध्ये खिडक्या कोणत्या दिशेला किती असाव्यात ही माहिती आपल्याला सांगितली जाते. त्याचबरोबर आपल्या भवनामध्ये तुळशी वृंदावन हे सगळीकडे चालते याची परिपूर्ण माहिती गुरुजी आपल्याला या ठिकाणी विस्तृत सांगतात. द्वाराचे प्रकार किती आहेत किंवा फार्म हाऊस कोणत्या दिशेला असावे याची माहिती गुरुजी आपल्याला ह्या वर्गामध्ये देतात. त्याचबरोबर पिरॅमिडचे उपायही अतिशय सुंदर आणि छान पद्धतीने गुरुजी या ठिकाणी आपल्याला ह्या वर्गामध्ये सांगतात. त्याचबरोबर मार्बल कोणत्या जागेला, कोणत्या दिशेला, कोणत्या रंगाचे, कोणत्या प्रकारचे वापरावे हे सुद्धा गुरुजी आपल्याला या ठिकाणी सांगतात. मार्बल विषयी माहिती गुरुजी सांगतात. त्यानंतर वास्तुकट, विषयी माहिती गुरुजी आपल्याला अतिशय सखोल सांगतात. त्यानंतर प्रांगण प्रवेश व वास्तू प्रवेश शिकवला जातो. दरवाजा कशा प्रकारे असावा, दरगा दरवाजांचे किती प्रकार असतात, दरवाजा कुठे उघडणारा असावा, हेही माहिती गुरुजी आपल्याला अतिशय सुंदर या वर्गामध्ये सांगतात. त्यानंतर विधिशुला हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे आणि हा विधिशुला म्हणजे काय याची ह्याचाही अभ्यास सविस्तर आणि माहिती गुरुजी आपल्याला विस्तृत या वर्गामध्ये शिकवतात. त्यावरील उपाय काय आहेत हे गुरुजी स्वतः आपल्याला सांगतात. घराचा वेध म्हणजे काय किंवा द्वारवेध म्हणजे काय हा विस्तृत सांगितलेला गुरुजींनी अतिशय सुंदर भाग आहे. घराला पायऱ्या कशा असाव्यात व भवनाचा भोवती कोण भवनाच्या भोवती कोणत्या प्रकारची झाडे असावीत को कोणत्या प्रकारची झाडे नसावीत हेही विस्तृत गुरुजी या ठिकाणी सांगतात. वास्तूमधील आपल्या वाहनांचे पार्किंग कुठे असावे हेही अतिशय समर्पक उत्तरे आपल्याला या ठिकाणी गुरुजी देतात. आपल्याला प्रामुख्याने येणारा प्रश्न घरातील प्राळीव पाळीव प्राणी असतील, जनावरांचा गोठा असतील, ह्याही विषयी आपल्याला ह्या वास्तुशास्त्राच्या कोर्समध्ये गुरुजी शिकवतात. देवघर सर्वांना महत्त्वाचा विषय असणारा देवघर, देवघराविषयी अतिशय विस्तृत सुंदर आणि छान माहिती गुरुजी आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने या वर्गामध्ये देतात की याची माहिती गुरुजींकडून अतिशय सुंदर सांगितली जाते. तसेच महिलांसाठी महत्त्वाचा विषय असणारे किचन, हे किचन विस्तृतपणे व सोप्या पद्धतीने अतिशय समर्पक असं गुरुजी आपल्याला या ठिकाणी शिकवतात. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय म्हणजे तिजोरी, पैशाची तिजोरी कुठे असावी, कपाट कुठे असावे, कोणत्या दिशेला असावे हेही माहिती गुरुजी आपल्याला या वर्गामध्ये देतात आणि सुंदर अशी माहिती आम्हाला या वर्गामध्ये गुरुजींनी दिलेली आहे. त्याचबरोबर toilet, bathroom, basin, safety tank, water tank याची माहिती कोणत्या दिशेला कुठे कशा प्रकारे असावं आणि कोणत्या प्रकारे असल्यानंतर काय दोष होतो याची सविस्तर माहिती गुरुजी आपल्याला या वर्गामध्ये देतात. ह्याची माहिती आम्हाला सुंदर अशी मिळाली. त्याचबरोबर हॉल, जिना, घरातील कर्त्या पुरुषाची रूम कुठे असावी किंवा विदेशा वास्तू कशी असावी, मुलांच्या अभ्यासासाठीची रूम कशी असावी, अतिशय सुंदर समर्पक असं उत्तर गुरुजी या ठिकाणी देतात. कोणत्या दिशेला काय असावं ह्याचीही प्रश्नाची उत्तर गुरुजी अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगतात. अशा प्रकारे सर्व वास्तूविषयी सखोल व परिपूर्ण असं ज्ञान आपल्या आदरणीय गुरुजींकडून आम्हाला या वास्तुविशारद या वर्गामध्ये आम्हाला भेटलेलं आहे. भवनाविषयी गुरुजी शिकवतात, त्याचबरोबर कंपनी असेल, दवाखाना असेल, मेडिकल असेल, अशा अनेक वेगवेगळ्या आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व गोष्टींची माहिती परिपूर्णपणे गुरुजी आपल्याला ह्या वर्गामध्ये शिकवतात. म्हणून मी आपणा सर्वांना हात जोडून विनंती करतो की सर्वांनी हा वास्तुविशारद कोर्स अतिशय आनंदाने व महत्त्वपूर्ण असा कोर्स सर्वांनी आपल्या जीवनामध्ये बदल घडवणारा आहे, म्हणून सर्वांनी तो कोर्स करावा. तसेच गुरुजींची शिकवण्याची कला, शिकवण्याची पद्धत अतिशय सुंदर, सुमधुर आणि सोप्या पद्धतीने आहे. सर्वांना समजेल अशी पद्धत आहे व आपल्या आपल्याला आपल्या आयुष्य बदलवणारी गोष्ट किंवा आयुष्य घडवणारी गोष्ट आपल्याला ह्या गुरुजींकडून शिकायला मिळतात. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र हे आपल्या जीवनात बदल घडवणारे शास्त्र आहे. म्हणून सुखी जीवन कसे जगावे, सुखी संसार कसा करावा याचीही सुंदर अशी माहिती गुरुजी आपल्याला या वर्गामध्ये देतात.